राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून इस्लामपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2400 रुपयांचा भाव मिळतो. सर्व बाजार समित्यांमध्ये कांद्याची विक्रमी आवक होताना त्या ठिकाणी दिसत आहे. सध्या कांद्याला 1000 ते 1500 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतो. राज्यातील कांद्याची निर्यात सध्या संथ गतीने सुरू आहे. इस्लामपूर समवेत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, येवला असेल, निफाड असेल, राहुरी असेल, राहता असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपला चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी इस्लामपूर, आवक झाले बघा 25 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 1000 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय 2400 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कळवण नाशिक, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 18,300 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1905 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी विंचूर, आवक झाली बघा 17,251 क्विंटल, विक्रमी आवक झाली या ठिकाणी, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 600 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय 1780 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मालेगाव. मालेगावमध्ये सुद्धा विक्रमी आवक झाली आहे कांद्याची 14,500 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय मालेगावमध्ये 1651 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 687 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1470 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहुरी अहिल्यानगर, आवक झाली बघा 3629 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय राहुरी बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चांदवड नाशिक, विक्रमी आवक होताना या ठिकाणी ते 7190 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 522 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1875 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजारपेठ म्हणजे त्या ठिकाणी रामटेक नागपूर, आवक झाली बघा 30 क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 1500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, विक्रमी आवक होताना या ठिकाणी तिथे 3762 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 250 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय 1400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सातारा, आवक झाली बघा 137 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय साताऱ्यामध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल.